हाय, हॅलो, नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात माझं संध्याकाळचं इव्हिनिंगचं रुटीन काय आहे ते. अगदी मन प्रसन्न करणारं आणि याचबरोबर चिडचिड जी संध्याकाळच्या स्वयंपाकाला आपली होत असते असं रुटीन ठेवलं तर संध्याकाळच्या स्वयंपाकाची चिडचिड तुम्हाला अजिबात होणार नाही. तर हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात सगळ्याजणी? मजेत ना? I hope तुम्ही सगळ्या मजेत असणार आणि मजेत राहा. चला तुमचा जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. तर बघा, इव्हिनिंगच्या वेळेस संध्याकाळी जर म्हटलं ना तर अगोदर मी झाडू वगैरे मारते किंवा मग कपडे सुकलेले असेल तर कपडे काढते. हल्ली कपडे पावसामुळे सुकत नाही, त्यामुळे कधीही कपडे मी आता सध्या तरी काढत आहे. त्यानंतर झाडू अगोदर मारून घेते, जेणेकरून जे काही दुपारचं राहिलेलं असेल ती सगळी घाण घराच्या बाहेर निघेल अंधार पडण्याच्या अगोदरच. त्यानंतर हात वगैरे धुवून मग चहा वगैरे ठेवायला लागते. चहा मी पित नाही, चहा माझ्या मिस्टरांना आवडतो, त्यांना कितीही चहा दिला तरी ते पितील. आणि अजून एक गोष्ट आनंदाची सांगते की मी घरी तूप बनवणार आहे पहिल्यांदा, तर त्यासाठी मी साय जमा करून ठेवत आहे. माझी एक मैत्रीण आत्ताच इथे झालेली आहे, तर तिने सांगितलं की अगं मी घरी तूप बनवते, तू साईचं काय करते हे? तर मी म्हटलं साय अशी कधीतरी खातात किंवा मग असंच ती चहामध्ये वगैरे जाते. ती म्हणे अगं तूप खूप छान बनतं. तर म्हटलं ठीक आहे मी बनवेल. ती म्हणे साय जमा कर तू महिनाभर आणि नंतर मग मी तुला सांगेल कसं बनवायचं ते. तर त्यासाठी मी साय इथे जमा करत आहे. ती म्हटलं महिनाभर साय ठेवली खराब होत नाही का? नाही म्हणे, खराब नाही होत. तर मग त्यासाठीच मी इथे साय जमा करते. गोकुळचं दूध आम्ही आणतो किंवा मग जे काही कुठलं फुल क्रीमवालं दूध भेटेल ना ते क्रीम दूध घेऊन येतो, जेणेकरून हे होतं, जमा होतं, मग साय मिळते भरपूर त्याला. तुम्ही पण तूप करता का घरी? नक्की कमेंटद्वारे कळवा. मी पहिल्यांदाच करणार आहे. त्यानंतर मग जास्त चहा होतो म्हणून काय करते ना, कपानेच मोजून घेते पाणी वगैरे जे काही असेल ते, आणि नंतर मग चहा ठेवते. कारण की चहा असं म्हणतात घरचे की चहा पिल्याने खूप फ्रेश वाटतं वगैरे, पण मला आवडत नाही, मी पित नाही, त्यामुळे मला त्याबद्दल काही माहिती नाही. तर इथं ब्लॅक टी अगोदर करून घेते, जेणेकरून ही चहा पावडर मला झाडाला टाकायला जमते माझ्या, त्यामुळे. नाहीतर जेव्हा झाडांना टाकायची नसते तेव्हा मी असाच चहा करते, पण आता हल्ली झाडांना टाकावं लागते म्हणून मी हे करते. अगोदर ब्लॅक टी करून घेते, नंतर त्यामध्ये चाळून त्याला दूध टाकून घेते, जेणेकरून मला जास्त मेहनत नाही लागत चहापत्ती वगैरे धुवायला मग. तर त्यानंतर इथे पप्पांनी म्हणजे सासरे पप्पा त्यांनी काही फ्रूट्स आणले होते. त्यांना फ्रूट्स आणा म्हटलं होतं, तर त्यांनी त्या दिवशी आणले आणि आजही आणले होते. कारण की त्यांना प्रश्न पडला असेल ही मला कधी काही सांगतच नाही, हे आणा ते आणा, आत्ताच कसं सांगते. तर मला मी फ्रूट्स खायची एक सवय लावून ठेवली की रोज मला एक तरी फ्रूट्स खायचं आहे असं ठरवलं आहे. ही एक सवय मला लावायची आहे. त्यामुळे मग खूप सारे आणले होते. त्या दिवशी धुवून ठेवले होते पण लवकरच खराब झाले, तर आज धुवून नाही ठेवत आहे, फक्त असेच ठेवून दिले. जसं लागलं तसं मी धुवून घेईल त्यांना, कारण त्या दिवशी बरेचसे ॲपल मोसंबी वगैरे खराब झाल्या धुवून ठेवल्यामुळे. तर आमच्या फ्रीजवर कधी कधी असा पसारा असतो पडलेला, कारण की दुसरीकडे जागाच नाही ह्या गोष्टी ठेवायला. ड्रॉवरमध्ये आहे पण कधी कधी घरचे त्याच्यावरच ठेवतात.
आणि त्यानंतर चहा वगैरे इथे झालेला आहे. तुम्ही चहा घेता का मला कमेंटद्वारे कळवा. नंतर मिस्टरांना चहा वगैरे देते आणि ते फ्रेश होतात, घरचे आपले फ्रेश होतात. पण आपल्या स्वतःसाठी काहीतरी आपण केलं पाहिजे. आपण गृहिणी ना, नुसतं दिवसभर नुसतं काम काम कामच असतं आपल्याला. पण मी फ्रूट्स खायची सवय लावल्यापासून मी एक फ्रूट्स खाते किंवा मग संध्याकाळच्या वेळेस मी निवांत बसून पाणी पित असते. अगं रोज एक फ्रूट्स खाल्ल्याने फ्रूट्सचे खूप सारे फायदे आहेत, आपल्याला तर माहीत आहेत. जे काही रिजनेबल सीजनेबल जे काही फ्रूट्स असतील ते आपण खावावेत असं मला तरी वाटतं. आणि निवांत हा वेळ माझ्या स्वतःसाठी असतो. एक तर पाणी पिताना मी गाणे वगैरे ऐकत असते, अभंग असतात, कधी हिंदी गाणे वगैरे असतात. त्यानंतर माझं आवडीचं काम मी करते ते म्हणजे माझ्या झाडांना पाणी वगैरे देणं किंवा कुठल्या फांद्या वगैरे मला लावायच्या असतील त्या मी लावून घेते. हा पुदिना बघा पाठीमागे ताई आले होता तर त्यांच्या हातून मी लावून घेतला होता, खूप छान आला आहे. आणि हे काही मिरचीची रोप वगैरे आहेत बाकी, यांना पाणी वगैरे घालणं, खत वगैरे देणं असे काम मी करत असते छोटे छोटे, जेणेकरून माझी संध्याकाळची जी चिडचिड होते ना, कधी कधी होत असते, तर ती होत नाही. असं निवांत वेळ स्वतःसाठी घालवला तर. झाडांचा वेळसुद्धा मी स्वतःसाठीच म्हणेल, कारण की मला झाडं लावायला फार आवडतात, एक आनंद होतो. तर आम्ही इथे दोघेजणं मिळून झाड लावत आहोत. अगदी छोटे छोटे रोप होते टोमॅटोचे, तर ते आता बघा किती मोठे झालेले आहेत. काही दिवसांनी याला टोमॅटोसुद्धा लागतील, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवेल व्हिडिओमध्ये. तर मैत्रिणी, मी बरेचसे असे व्हिडिओ रुटीनचे, क्लिनिंगचे टिप्स, मेकअपचे वगैरे व्हिडिओ अपलोड करत असते. तुम्हाला कुठल्याही टॉपिकवरती इंटरेस्ट असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला तुम्ही विसरू नका. तर बघा इथे टोमॅटोचे रोप लावून घेते, कारण की एक रोप असेच करतात आणि त्यानंतर मग वेगवेगळे लावतात. आम्ही तरी असं गावी असताना असंच करायचो, त्यामुळे इथे पण मी असंच करत आहे. जास्त मोठाल्या कुंड्या नाही आहेत, पण जे आहे त्यामध्ये ॲडजस्ट आता करत आहे. तर पहा अजून बरेचसे आहेत पण त्याला कुंडी नाही आहे. एकाच याच्यात लावले तर खूपच दाट होईल ते, म्हणून दोन दोनच लावलेत आहे एका कुंडीमध्ये. आणि त्यानंतर हे विंचूचं छोटंसं झाड ते सुद्धा त्यामध्ये लावलं आहे. आणि बघा त्या दिवशी मी कोथिंबीर लावली होती, ती सुद्धा अशी छान उगवली आहे. जवळपास कोथिंबीरला उगायला 8 ते 10 दिवस, 11 दिवस लागतात कोथिंबीरला उगायला. छोटी छोटी ती उगवली आहे. आणि त्यानंतर मग थोडंसं फ्रेश वगैरे होऊन तोंडात पाय वगैरे धुवून देवपूजा करते. माझी देवपूजा खूप अशी लंबी वगैरे अशी नसते, आपली शॉर्टकटमध्येच असते. दिवा वगैरे लावणं, अगरबत्ती लावणं, धूप जाळणं किंवा मग कधीतरी कापूर जाळणं अशी माझी देवपूजा असते. तिथे देवपूजा करून घेते. आमचा देवारा असा वरतीच आहे, कारण की त्याला दुसरीकडे जागा नाही आहे. अजून फर्निचर काही घरामध्ये नाही आहे, त्याच्यामुळे देवारा अजून काही बनवलं नाही. जेव्हा फर्निचर बनवू घरामध्ये तेव्हा देवारासुद्धा बनवून घेऊयात.
तर इथं देवपूजा वगैरे, देवपूजा झाली ना ॲक्च्युली घर प्रसन्न होतं आणि जे उदासपणा जो असतो तो आपला दूर होतो. त्यानंतर मग मिस्टर म्हणले की चल आपण खाली जाऊन येऊयात. तर मग खाली राऊंड मारायला आलो. त्यानंतर म्हणले की चल आपल्याला ACचं स्टँड घ्यायचं आहे ते घेऊयात. शक्यतो आम्ही ना इथे आल्यापासून चालतच फिरतो कुठेही जायचं असेल तर. बघा नंतर पुढे पुढे आलो दुकान शोधत, आम्हाला AC stand काही भेटले नाही, पण मंदिर दिसलं तिथे, याचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे. तर मग इथे सुद्धा पाय पडायला गेलो. त्यानंतर आल्यानंतर बराचसा वेळ लागला तिकडे फिरायला, AC stand काही भेटलं नाही, त्यामुळे मग अंधार पडला थोडाफार. तर मग स्वयंपाक करायचं होतं घरी येऊन. मिस्टर म्हणत होते मध्येच की हे घ्यायचं का म्हणून, बिर्याणी घ्यायची का आपल्याला, तर म्हटलं नको जाऊ दे, पैसे जातील उगीचच, मी खिचडी बनवणार आहे, आपण खिचडी घरी जाऊन खिचडीच खाऊयात म्हणून. तर इथे खिचडीसुद्धा बनवून झालेली आहे माझी, अगदी झटपट. खिचडी असेल ना की मी निवांत असते, म्हणजे काही जास्त ताण नसतो. खिचडी वगैरे चपाती भाजी वगैरे बनवा, एकच बनवा आणि झालं. त्यासोबत खायला थोडंसं तोंडी वगैरे काही असेल तर होऊन जातं. त्यानंतर मग इथे आज मॅच चालू होती, तर मॅच सगळेजण बघत आम्ही असंच खाली जेवायला बसतो. डायनिंग टेबल वगैरे काही नाही आमच्या घरात, खाली बसून जेवायला सगळ्यांनाच आवडतं आम्हाला. त्यानंतर मग पावसाळा चालू आहे म्हणून मी ते ओव्याचं पाणी पिते. ओव्याचे पाणी पिण्याचे खूप सारे फायदे आहेत, बॅक्टेरिया वगैरे दूर होतो, त्याचबरोबर कोलेस्ट्रॉलसाठी सुद्धा त्याचा फायदा होतो, साठी सुद्धा फायदेशीर आहे ओव्याचं पाणी. त्यानंतर मग सगळी जी माझी कामं होतात किचनमधली, रात्रीची भांडी वगैरे घासणं, ओटा साफ करणं, ते कामं झाल्यानंतर हे पाणी मी पित असते. तर अगदी मला गरम कुठलीही वस्तू प्यायची म्हटली ना, मी चहा पित नाही, मगाशी सांगितलं, तर मला गरम वस्तू प्यायला खूप वेळ लागतो. चहा सोडायचं रिझन तेच होतं की मला चटके बसतात जिभेला, त्यामुळे मी चहासुद्धा सोडलेला आहे. त्यानंतर मग जी वेळ असते ती म्हणजे थोडाफार जो वेळ मला भेटतो, एडिटिंग नसेल तर मग मी पुस्तक वाचत बसते. ॲक्च्युली खूप दिवस झालं पुस्तक थोडंसंच बाकी आहे, एवढंच बाकी आहे, पण त्यासाठीच ते राहिलं होतं. त्यामुळे म्हटलं की आज पुस्तक आपण वाचून घेऊयात. दिवसातलं मी पुस्तक वाचतेच वाचते, पण मला रात्रीसुद्धा टाईम भेटला मी पुस्तक वाचते. पुस्तक वाचल्यानं एक वेगळं आपल्याला ज्ञान मिळतं, जगाच्या बाहेरचंसुद्धा ज्ञान आपल्याला मिळतं. पुस्तकामध्ये लोकांचे अनुभव असतात, लेखकाचे अनुभव असतात. तर प्लीज तुम्हाला पुस्तक वाचायची सवय नसेल तर लावून घ्या. ज्ञान मिळतं, लोकं आपल्याला वेड्यात काढत नाहीत. आपल्याकडे ज्ञान असेल ना तर आपल्याला कोणीच वेड्यात काढू शकत नाही.
तर फायनली माझं हे पुस्तक वाचून झालेलं आहे, ॲटॉमिक हॅबिट्सचं. बघा, याचे लेखक आहेत जेम्स क्लिअर. अगदी स्वस्तातलं 300-400 रुपयापर्यंत पुस्तक हे आपल्याला भेटून जातं आणि तुम्हाला जर वाचायचं असेल तर जरूर वाचा. तुम्हाला पण चांगल्या सवयी लावून घ्यायच्या असतील, रुटीन तुमचं छान ठेवायचं असेल, काहीतरी करायचं म्हणजे असतं ना, रुटीन आपलं छान ठेवायचं असेल, चांगल्या सवयी तुम्हाला अंगी लावायच्या असतील, आपल्या सवयीमध्ये सातत्य कसं टिकून ठेवायचं हे सुद्धा ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. बघा, त्यांनी पहिल्याच पेजवर दिले, सवयी लहान पण परिणाम महान. तर अगदी तुम्ही पाहत असाल, खूप छान पुस्तक आहे, नक्की वाचा. गुगलवरती पण पहा तुम्ही याचे रिव्ह्यू वगैरे. तुम्हाला जर वाटलं की वाचावं तर नक्कीच हे पुस्तक घ्या आणि वाचा. तुम्ही जर माझ्या आजूबाजूच्या परिसरात कुठे राहत असाल, म्हणजे ते राहते तिथे, तर मी तुम्हाला हे पुस्तक वाचायला नक्कीच देऊ शकेल. तुमचं झालं की मला तुम्ही रिटर्न करून द्या, कारण की मिस्टरांचं पुस्तक अजून वाचायचं बाकी आहे. आपण एक पुस्तक एक्सचेंज करू शकतो. बघा, नेहमीच लोकांना वाटतं की आपल्या जीवनात परिवर्तन घडायचं असेल तर काहीतरी खूप महान असं करावं लागेल, खूप मोठं असं काहीतरी करावं लागेल. पण नाही, आपल्या सवयी जर छान असल्या, आपल्या सवयी अंगी कशा बनवाव्यात या विषयात जेम्स क्लिअरनी, लेखकाचं नाव आहे जेम्स क्लिअर, यांनी खूप सारे मार्ग शोधून काढले आहेत या पुस्तकातून. म्हणजे खूप सारे त्यांनी असे मार्ग ह्या पुस्तकात दिले आहेत. खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी ह्या पुस्तकामध्ये त्यांनी सांगितल्या आहेत. अगोदर हे पुस्तक वाचताना तुम्हाला रट्टाळपणा वाटेल ह्या पुस्तकात, पण नंतर मन लागत जातं आणि छान आपलं रुटीन सुधारतं. डेली रुटीन माझं खूप छान सुधारलं आहे. खूप छान छान छोट्या छोट्या गोष्टींची सवय लागली आहे. आपल्याला त्या सवयी असतात अगोदरपासून, पण काय होतं ना, आपल्याला ना स्वतःच्या मनाचं कधीच पटत नाही. आपल्याला जेव्हा लोकं सांगतात ना तेव्हा खूप पटतं. आणि पुस्तकातसुद्धा लोकांचेच अनुभव असतात, लेखकाचे अनुभव असतात, अजून बरंच काही असतं त्यांचे अनुभव बऱ्याचशा जणांचे, ते आपल्याला याच्यातून शेअर करत असतात. त्यामुळे आपल्याला आपल्या मनाचं न पडता पुस्तकातून वगैरे वाचलं किंवा कुणाचं ऐकलं की आपल्याला हे लगेच पडतं. त्यामुळे पुस्तक वाचण्याची आवडही तुम्ही ठेवा. खूप सारे बदल होतात आणि खूप छान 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 सवयी आपल्याला लागतात. माझ्या जेव्हापासून मी पुस्तक वाचते तेव्हापासून तरी माझ्या ज्या सवयी मी अगोदर मला होत्या चांगल्या चांगल्या आणि त्या मध्यंतरी सुटल्या होत्या, तर ह्या पुस्तकामुळे पुन्हा मी माझ्या छान अशा रुटीनवरती आलेली आहे. आणि सवयी एकदम टिकून कशा ठेवायच्या, अगदी असतं ना दडपण घेऊन कुठल्याही सवयी तुम्ही काम करायचं नाही, अगदी इझिली करायचं, ते सुद्धा याच्यामध्ये ह्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे. तर प्लीज तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल आजचा तर प्लीज लाईक, कमेंट, शेअर करा आणि त्याचबरोबर कमेंट करत जा, कारण की तुम्ही कमेंट केल्याशिवाय मला कळत नाही माझे व्हिडिओज तुम्हाला आवडतात की नाही. तुमची एक कमेंट मला अजून नेक्स्ट व्हिडिओ बनवण्यासाठी खूप प्रोत्साहन करत असते आणि तुमची कमेंट वाचून ना मला असं म्हणजे असतं ना, सगळा माझा जो काही थकवा आलेला असतो व्हिडिओ बनवताना, काम करताना, तो सगळा थकवा माझा दूर होतो. अगदी छोटीशी का होईना तुमची कमेंट मला खूप प्रोत्साहन करते, तर प्लीज कमेंट करत जा. चला पुन्हा एकदा आपण भेटूयात अशा नवीन व्हिडिओसोबत, नवीन माहितीसोबत. सध्यासाठी बाय.